नमस्कार, मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील. नांदेडच्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या माध्यमशास्त्र संकुलामध्ये आपण आता आहोत, ज्या ठिकाणी या संकुलाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र गोणारकर सर या ठिकाणी माध्यमशास्त्राच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं आम्हासारखे अनेकविध विद्यार्थी ज्यांनी घडवलेले आहेत, अनेकविध मोठमोठ्या चॅनलच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्यांनी काम करत आहेत, असं घडवण्याची फॅक्टरी जसं क्लासेसच्या माध्यमातून बोललं जाते आहे, अनेकविध विद्यार्थी घडवण्याची फॅक्टरी जशी होती आहे, त्याच पद्धतीनं स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या या माध्यमशास्त्र संकुलाचे प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र गोणारकर सर, संचालक माध्यमशास्त्र संकुल, यांच्यासोबत आपण आज हितगुज करणार आहोत. सर, एकंदरीत आपण अत्याधुनिक अशा पद्धतीचा स्टुडिओ या ठिकाणी उभा केलेला आहे, त्या माध्यमातून ही जी काही यंत्रणा आहे आणि या माध्यमातून आपण या भविष्यातल्या जे काही मोठमोठ्या अनेकविध चॅनल्स वाढत आहेत, त्या चॅनलच्या माध्यमातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण काय आवाहन करणार आहात, काय सांगणार आहात?
नमस्कार. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा हा जो माध्यमशास्त्र संकुल विभाग आहे, या विभागामध्ये मागील दीड दशकापासून दोन पदव्युत्तर अभ्यासक्रम शिकवले जातात. एक आहे M A Mass Communication and Journalism आणि दुसरा आहे M A Electronic Media. Mass Communication and Journalism हा जो पारंपरिक अभ्यासक्रम आहे, याच्यामध्ये पत्रकारितेचं आणि संवादशास्त्राचं विधिवत शिक्षण दिलं जातं. प्रामुख्याने जाहिरात असेल, जनसंपर्क असेल, बातमी लेखन असेल, बातमी संपादन असेल, या सगळ्या गोष्टी या अभ्यासक्रमामध्ये आहेत. तर आत्ताचा काळ जो आहे तो इलेक्ट्रॉनिक मीडियाचा काळ आहे, न्यू मीडियाचा काळ आहे आणि म्हणून या इलेक् इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि न्यू मीडियाशी समांतर असा एक जो अभ्यासक्रम आपण नव्यानं सुरू केला, त्यालाही आता दहा वर्षाहून अधिक काल लोटलेला आहे. एम ए इलेक्ट्रॉनिक मीडिया, या एम ए इलेक्ट्रॉनिक मीडिया या अभ्यासक्रमामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये जी पत्रकारिता केली जाते त्याचं प्रशिक्षण, तसेच सिनेमा आणि ओ टी टी प्लॅटफॉर्मवर ज्या पद्धतीचे धारावाहिक आणि ज्या वेबसिरीज असतात त्या बनवण्याचं तंत्रशुद्ध शिक्षण, त्याच्यामध्ये सिनेमॅटोग्राफी आली, त्याच्यामध्ये एडिटिंग आलं, त्याच्यामध्ये पोस्ट प्रोडक्शन आलं, त्याच्यामध्ये स्क्रीन प्ले आलं, ह्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान आणि तेही तांत्रिक आणि शास्त्रीय ज्ञान या संकुलामध्ये आम्ही देत आहोत.
सर, <clears throat> सुरुवातीला विद्यापीठामध्ये पत्रकारिता म्हणल्यानंतर वर्तमानपत्र, पेपर, बातम्या लिखाण, कॉलम असेल, लिखाण असेल, ड्राफ्टिंग असेल किंवा स्तंभलेखन असेल, ह्या चौकटीमध्ये आपण होतो. परंतु जसं तुम्ही आता सांगितलं की त्याही पुढे जात असताना आज सोशल मीडिया वाढला आहे, त्या माध्यमातून अनेक जण रील्स असतील, त्या पद्धतीनं शॉर्ट फिल्म्स असतील आणि चित्रपट माध्यम असतील आणि नाटिका ही सुद्धा आता वरचेवर वाढलेली आहे, कारण दिवसेंदिवस पेपरलेस असेल आणि दार्या जो वाढलेला आहे त्या माध्यमातून आपल्या आज घडीला विद्यापीठाच्या माध्यमातून आणि आपल्या कक्षाच्या माध्यमातून वेगवेगळी कुठली कुठली अभ्यासक्रम आहेत आणि विद्यार्थ्यांनी पुढे येण्याकरिता त्या विद्यार्थ्यांना कुठल्या कुठल्या अभ्यासक्रमाकडे आपण जावं आणि त्या निमित्तानं पुढे त्यांना स्कोप काय असणार आहे.
हे जे दोन अभ्यासक्रम आहेत त्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे जनसंपर्क हा जो विषय आहे, पब्लिक रिलेशन्स, याला खूप महत्त्व आलेलं आहे. जनसंपर्काची साधने काय असतात, त्याचा वापर कसा करावा, याचं जर आपण विधिवत शिक्षण घेतलं तर सर्व प्रकारच्या ज्या इंडस्ट्रीज आहेत, सर्व प्रकारची सरकारी कार्यालय आहेत, तिथे जनसंपर्क अधिकाऱ्याची आज नितांत आवश्यकता आहे. आणि म्हणून जनसंपर्क अधिकारी म्हणून आपल्याला सेवा करण्याची खूप मोठी संधी आहे. प्रिंट मीडिया जरी आता आपला प्रभाव कमी झाला असला तरी त्याच्यामध्ये देखील खूपशा संधी आहेत. म्हणजे प्रिंट मीडियामध्ये वर्तमानपत्र आहे, साप्ताहिक आहेत, मासिकं आहेत, यामध्ये देखील कंटेंट रायटर, स्तंभ लेखक म्हणून तुम्हाला आपलं करिअर करता येऊ शकतं. आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया तर आपण म्हणतोच आहोत की इलेक्ट्रॉनिक मीडिया, त्याच्याशिवाय तर आपलं पान हलत नाही. टी व्हीचे विविध चॅनल्स आहेत, म्हणजे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चॅनलपासून ते लोकल चॅनलपर्यंत, इव्हन यूट्यूब चॅनलसुद्धा आपल्याकडे आता निर्माण झालेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला एकतर दुसऱ्याकडे काम करता येईल किंवा यूट्यूबच्या माध्यमातून स्वतःसुद्धा पत्रकार म्हणून आपल्याला उभं राहता येऊ शकतं. जाहिरातीचं एक मोठं क्षेत्र आहे. या जाहिरातीच्या क्षेत्रामध्ये कंटेंट किंवा त्याच्यामध्ये कॉपी रायटिंग नावाची जी गोष्ट आहे त्या सगळ्या गोष्टी किंवा त्याच्यामध्ये मीडिया सर्वे नावाची जी गोष्ट आहे ते संशोधनाच्या अंगानं आपल्याला विचार करायचा झाला तर मीडिया सर्वे मोठमोठे सर्वे केले जातात, ते प्रोडक्ट लॉन्च करताना केले जातात, इंडस्ट्री लॉन्च करताना केले जातात किंवा राजकीय पुढारी म्हणून तुम्हाला जर निवडून यायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा मीडिया सर्वे केला जातो. यासाठी सुद्धा हे जे शिक्षण आहे ते उपयुक्त ठरणार आहे.
सर, एकंदरीत आपल्याकडे किती शिक्षण आहेत, किती प्रशिक्षण आहेत आणि त्यांचा क्वालिफिकेशन किती असणार आहे आणि विद्यार्थ्यांना त्या त्या कोर्सेस निहाय ही जर माहिती दिली तर निश्चितपणे आपल्या चारही जिल्ह्यांमध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या संकुलाच्या माध्यमातून आणि इतर जिल्ह्याच्या माध्यमातून किती कोर्सेस आहेत आणि किती विद्यार्थी आपल्याकडे बसू शकतात त्या संदर्भानं.
मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इथे M A mass communication and journalism हा पदव्युत्तर अभ्यासक्रम आहे. या अभ्यासक्रमात प्रवेश घेण्यासाठी कुठल्याही शाखेचा पदवीधर हा पात्र आहे. त्याचप्रमाणे एम ए इलेक्ट्रॉनिक मीडिया हा देखील दोन वर्षाचा पदव्युत्तर अभ्यासक्रम आहे, पी जी कोर्स आपण म्हणतो, त्याच्यासाठी सुद्धा कुठल्याही शाखेचा पदवीधर आपल्याला लागतो. शिवाय आत्ताच नवीन जे कुलगुरू आहेत आमचे आदरणीय मनोहर चासकर सर यांनी पुणे येथील फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ही भारतातीलच नव्हे तर जगातील सुप्रसिद्ध अशी या सिनेमाच्या क्षेत्रामध्ये प्रशिक्षण देणारी संस्था याच्याशी आम्ही करार केलेला आहे आणि त्या कराराअंतर्गत ऑक्टोबर महिन्यामध्ये एक वन वीकचा short smartphone film making हा अभ्यासक्रम आम्ही सुरू केलेला आहे. त्याचासुद्धा आपण लाभ कुठल्याही शाखेतला किंवा बारावी पास झालेला कुठलाही विद्यार्थी याला प्रवेश घेऊ शकतो. शिवाय पी एम उषा या स्कीम अंतर्गत आम्ही व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी हा सुद्धा फोर क्रेडिट्सचा कोर्स आम्ही सुरू केलेला आहे. त्याला सुद्धा कुठल्याही बारावी झालेला विद्यार्थी त्याच्यासाठी प्रवेश घेऊ शकतो. तो साधारणतः एक सत्राचा तो अभ्यासक्रम असणार आहे. असे चार अभ्यासक्रम यावर्षी आम्ही विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिले आहेत.
सर, मराठवाडा तसं मागासलेला भाग समजला जातो, परंतु आजघडीला अनेक क्षेत्रामध्ये आपण सुद्धा आगेकूच केलेली आहे आणि नांदेडच्या या स्वामी रामानंद विद्या मराठवाडा विद्यापीठानं सुद्धा अनेक क्षेत्रामध्ये गुणवत्ता असेल, कोरोनाच्या काळामध्ये आपण कोरोना टेस्टचा असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातसुद्धा गुणवत्ता मिळवली आहे. तर निश्चितपणे येत्या काळामध्ये आपल्या नांदेडच्या या भूमीतून अनेकविध कलावंत घडावेत, अनेकविध पत्रकार मोठ्या पदावर जावेत. या संचालक या नात्यानं त्यांना शुभेच्छा देत असताना आपण हा जो डामडोल आदरणीय कुलगुरू सरांच्या माध्यमातून करत आहात, त्या विद्यार्थ्यांना इकडे आकर्षित करण्यासाठी आम्ही निश्चितपणे आमच्या पद्धतीनं आम्ही तुमचे विद्यार्थी या नात्यानं करू, पण आपणही या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं आवाहन कराल?
मी या नांदेड परिक्षेत्रातील आणि महाराष्ट्रातील सर्व ग्रामीण भागातील आणि बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना असं आवाहन करेल की हे जे शिक्षण आहे ते जर तुम्ही पुणे, मुंबई या ठिकाणी जाऊन घ्यायला लागलात तर तिथे खूप मोठी फीस तुम्हाला द्यावी लागते, लाखोमध्ये फीस द्यावी लागते. पण आपल्याकडे हा अत्यंत माफक अशा फीसमध्ये हा अभ्यासक्रम खास आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आपण सुरू केलेला आहे. मी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना, शहरी भागातील विद्यार्थ्यांना आणि गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना असं आवाहन करेल की हा जो अभ्यासक्रम आहे की जो तुम्हाला रोजगाराची संधी देणार आहे, तुमचं व्यक्तिमत्व घडवणार आहे.